25व्या वर्धापन दिनानिमित्त असणाऱ्या या कार्यक्रमाचे प्रमुख, तुमचे आमचे सर्वांचं दैवत आदरणीय साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रांताचे अध्यक्ष आदरणीय जयंतदादा, आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री आदरणीय मोहितेदादा पाटील आणि जयंत पाटील साहेब, सर्व सन्माननीय नवनिर्वाचित सर्व खासदार, महाराष्ट्र राज्याचे सर्व माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पक्षाबरोबर असणारे सर्व आमदार, मंचावर उपस्थित असणारे सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि पक्षाचा आधारस्तंभ असणारे सर्व मायबाप, तुम्ही सर्वजण, आज पक्षाच्या इतिहासामध्ये खूप मोठा आनंदाचा दिवस म्हणून साजरा आज वर्धापन दिना दिवशी पक्षाच्या रौप्य महोत्सवाच्या दिनी आमचा सर्वांचा सत्कार आदरणीय पक्षाने केला. या रौप्य महोत्सवाच्या निमित्त मी सर्व नेतृत्व आणि सर्व जनतेना, सर्व कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की आपली लढाई ही या ठिकाणी थांबत नाही, तर आपली लढाई खरी आज सुरू होतीये. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक देशात एकमेव पक्ष आहे की ज्याचा रिझल्ट 80% आहे. 10 जागा लढवल्या आणि निसटता पराजय आमच्या आदरणीय शिंदे साहेबांचा झाला, पण 8 लोक निवडून आलोत म्हणजे 80% रिझल्ट हा आपल्या पक्षाच्या बाजूने आला, देशात कुठल्याही पक्षाचा नाही. म्हणजे देशाचा खरा नेता कोण, तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे सिद्ध करून दिलं या महाराष्ट्राच्या जनतेला. महाराष्ट्राची जनता कुणासोबत आहे, तर आदरणीय पवार साहेबांसोबत आहे, हेही सिद्ध करून दिलं. त्याच्यामुळे वेगळं काही सिद्ध करायची गरज नाही. ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता म्हणून, मतदार म्हणून ज्यांनी भूमिका निभावली त्याचा मी पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानणार आहे. आजच्या या ज्या अहिल्यानगरमध्ये कार्यक्रम होतोय, या कार्यक्रमाच्या ठिकाणचे लोकप्रिय असे खासदार सुद्धा तुम्ही आदरणीय निलेशजी लंके साहेबाला निवडून दिला, त्याबद्दल इथल्या सर्व जनतेच्या समोर मी नतमस्तक होऊन सांगतो की एवढ्या मोठ्या लोकांना तुम्ही पराजयाचं पाणी पाजलं, त्याच्यामुळे तुमच्या समोर नतमस्तक होतो.
एवढ्या मोठ्या मोठ्या लढाया जिंकताना आदरणीय साहेबांचा आशीर्वाद आणि तुमची सर्वांची साथ याच्या जीवावर पक्षाने एवढं मोठं यश प्राप्त केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विधानसभेची निवडणूक लढायची आणि आदरणीय साहेब, माझी सर्व नेत्यांना विनंती आहे की आम्ही निवडून आलेल्या 8च्या 8 खासदारांना जिम्मेदारी द्या आणि जिम्मेदारीचा रिझल्ट आमच्याकडून घ्या. आम्हाला तुम्ही 1-2 दिवसात जिम्मेदारी द्या की तुला एवढे विधानसभा मतदारसंघ निवडून आणायचेत. आणि मी मात्र छाती ठोकपणे विनम्रपणे विनंती करून तुमच्या सर्वांच्या ताकदीवर सांगणार आहे की मला जी साहेब आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष साहेब जी काही जिम्मेदारी देतील मराठवाड्याचा एकमेव खासदार म्हणून ती मी पार पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि मराठवाड्याचे सर्वाधिक आमदार यावेळेस पहिल्यांदा विधान भवनात आपल्या पक्षाच्या लावायचं काम सुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं करण्याचं प्रेरणा घेऊन या कार्यक्रमातून जायचंय. ही लढाई तुमची आमची सर्वांची अस्मितेची लढाई आहे. त्याच्यामुळं आजच्या या रौप्य महोत्सवी दिनानिमित्त आपल्याला सर्वांना एक निश्चय करून या कार्यक्रमातून जायचंय. येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेवर आपल्याला आपला झेंडा फडकवायचा आहे म्हणजे फडकवायचा आहे. याच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या काम करायचंय. कालच देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेणाऱ्या मोदी साहेबांनी आज सही करून पदभार घेतला आणि आमच्या मीडियातल्या बांधवांनी बातमी दिली की पहिली सही मोदी साहेबांनी शेतकऱ्यासाठी केली. मी म्हणलं बरं झालं,
तर बघतच आपण आज बजरंग बाप्पा सोनवणे हे आपले मत मांडत आहेत आणि मोदींचे पंतप्रधान होण्याचे सही त्यांनी मारली. सोशल मीडिया बोलत होते की त्यांनी शेतकऱ्यांसाठी सिग्नेचर मारलेली आहे, तरी कांद्याचे भाव आणि बाकीचे कामं कोणत्या प्रकारे चालले ते असे मत मांडत त्यांनी आपले भाषणामध्ये सांगत मोदींच्या पक्षाचे चांगल्या प्रकारे त्यांनी सांगितले आणि बोलत होते की मी बीडमध्ये कोणत्या प्रकारे निवडणूक लढली आणि कोणत्या प्रकारे मी लढा दिलेला आहे. धनंजय मुंडे यांची पत्नी आणि आपले मत सांगत त्यांनी आपली चांगल्या प्रकारे आपले भाषण करत होते आणि असे त्यांनी बोलत बोलत त्यांनी असे.
तुम्ही सर्व जनता माझ्यासोबत होतात म्हणून देशात सर्वात उशिरा कुठला निकाल लागला तर ती बीडचा. पण सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं होता, ऐशा पद्धतीनं सत्याचा विजय म्हणजे हा झालेला आहे. त्याच्यामुळं आदरणीय मला खूप काही बोलायचंय. अध्यक्ष साहेबांनी उभारले कीच माझा आवाज खाली आला. मी जास्त काही बोलणार नाही, आदरणीय साहेबाला ऐकायचंय. मी शेवटचा विनंती अशी आहे की या सर्व घटनेतून आपल्याला एकच करायचंय की या देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी आदरणीय साहेबांनी मला संधी दिली. मराठवाड्यात एकच जागा लढली, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर ती जागा जिंकण्याचं सौभाग्य माझ्या नशिबी मिळालं. आणि ज्याला हिनवलं जायचं याची लायकी काय, याची लायकी बीड जिल्ह्यातल्या जनतेनं ज्याची त्याची लायकी दाखवून दिली. आणि यापुढे ही महाराष्ट्रातल्या जनतेनं.
यांची न्यूज घेऊन आलेलो आहे. तरी त्यांचे स्पीच पंकजाताई मुंडे का पडल्या पाडाव्या लागल्या. खासदार झाल्यानंतर बजरंग बप्पा सोनवणे यांचे भाषण ऐकायला शरद पवार वर्धन दिनाला केलं धडकेबाज भाषण बजरंग सोनवणे बाप्पा यांनी. आणि बीड नाद खुळा पंकजा मुंडे कशा पडल्या बजरंग बप्पा सोनवणे वर्धन पालन गाजवलं ऐकायला शरद पवार. नमस्कार मंडळी, तसेच बजरंग बप्पा सोनवणे सांगत त्यांनी 25वे वर्षपालन दिन याचे प्रमुख तुमच्या सर्वांच्या आगमन दैवत शरदचंद्रजी पवार यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंतदादा अर्जुन यांना कार्यक्रमाला उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माजी मोहितेदादा पाटील आणि जयंत पाटील साहेब यांना सन्माननीय नवनिर्मित सर्व खासदार महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारजी यांचे पक्षात बरोबर असणारे आमदार, पक्षाचे आधारस्तंभ असणारे मायबाप आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांनी आपले मत त्यांनी आपले स्पीच चालू केले. राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार पक्षाचे आज नगरमध्ये येथे 25वा वर्ष दिन साजरा होणार आहे. राष्ट्रवादीच्या रम्य 25वे वर्ष वर्धापन दिन आणि साजरा होणार आहे. राष्ट्रवादीचे महोत्सव वर्धापन दिना पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि सर्व वंचित आमदार, माजी आमदारांची उपस्थिती राहणार आहे. दरम्यान आजचा वर्धापन दिन हा विशेष महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रवादीचे 8 खासदार निवडून आले आहे, त्यामुळे विशेष आनंद आहे, असा राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कवळकर यांनी म्हटलं. त्यासोबतच आज काही पक्ष प्रवेश होतील का याबरोबरच बोलताना पवारांच्या टीममध्ये नेहमीच काहीतरी सरप्राईज पॅकेज असतं, असं आज ते सरप्राईज पॅकेज जाईल, असं सूचक वक्तव्य कळमकर यांनी. रौप्य महोत्सवाचा मान नगरकरांना मिळाला. लोकसभा निवडणूक नगराला मिळालेल्या विजयानंतर नगर शहरात पहिला विजयी मेळावा यानिमित्त होणार आहे. जन्मोत्सव साजरा करण्यात येणाऱ्या आगामी विधान निवडणूक हाच या मेळाव्याचा आज आडजोड आणि असा फाळके यांच्या नेतृत्वाखाली आणि यांनी यावेळी स्पष्ट केले. यांनी स्पष्ट करताना स्थापन 10 जून 1999 मध्ये करण्यात आली. दरवर्षी पक्षाचा वर्धापन दिन साजरा केला जातो. यंदा रौप्य महोत्सव नगरकांना मिळाला आणि अशा प्रकारे यांनी आपले बजरंग बाप्पा सोनवणे यांनी आपले मत मांडत आणि बीडची कार्यकर्ते सांगत त्यांनी आपले मत मांडले आणि पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल चांगले बरे वाईट बोलत त्यांनी त्यांचे मत मांडले. आणि आपण पाहताच त्यांचे व्हिडिओ कसे मध्ये कसे बोलतात ती, तर ती चांगल्या प्रकारे बोलतायत. तर.